कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे असे मानून समाजकारणात आणि राजकारणात काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे शहराचे उपशहर प्रमुख संतोष सहदेव शिर्के. शिवसैनिक म्हणून शिवसेनेचे काम सुरू करून ठाणे शहरात गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख आणि आता ठाणे उपशहर प्रमुख असा संतोष शिर्के यांचा राजकीय प्रवास चढत्या दिशेने सुरू आहे. स्वतःची संतोष शिर्के फाउंडेशन ही संस्था आणि अनेक संस्थांशी निगडीत राहून सामाजिक काम करणाऱ्या संतोष शिर्के यांचा राजकीय आणि सामाजिक प्रवास उल्लेखनीय असाच आहे. आज सहा फेब्रुवारी रोजी संतोष शिर्के यांचा एक्कावन्नवा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्या जीवन प्रवासावरती टाकलेला हा छोटासा दृष्टिक्षेप. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात असलेल्या म्हैसोंड या गावचे सुपुत्र असलेले संतोष शिर्के यांचा जन्म सहा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. संतोष शिर्के यांच्या वडिलांचे नाव सहदेव तर आईचे नाव लक्ष्मी. आई वडील यांनी खूप मेहनत घेऊन संतोष यांना लहानाचे मोठे केले आणि शिक्षण दिले. संतोष शिर्के यांचे सहावी पर्यंतचे शिक्षण जिल्हा परिषद शाळा वाघवे म्हैसोंड या शाळेत पूर्ण झाले. त्यानंतर संतोष यांनी पुढील शिक्षण Mumbai B S T colony Parel येथील साईबाबा मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत व अभ्युदय नगर येथे सेकंडरी हायस्कूलमध्ये पूर्ण केले. संतोष शिर्के यांना लहानापासूनच समाजसेवेची आवड होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन संतोष शिर्के यांनी शिवसैनिक म्हणून कामाला सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते राजकारणात सक्रिय झाले. ठाणे शहरामध्ये शिवसेनेचे गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख असा प्रवास त्यांचा सुरू राहिला. आता ते ठाणे उपशहर प्रमुख म्हणून काम करत आहेत. दापोली तालुक्यातील अडखळ गणामध्ये विभाग संघटक म्हणून त्यांनी काम पाहिले. संतोष शिर्के यांची संतोष शिर्के फाउंडेशन ही स्वतःची सामाजिक संस्था असून या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून ते काम पाहत आहेत. ज्योतिर्लिंग सेवा समिती या समितीचे ते सक्रिय पदाधिकारी म्हणून काम पाहत आहेत. श्री गजानन सेवा प्रतिष्ठान म्हैसोंड या संस्थेचे अध्यक्ष म्हणून संतोष शिर्के हे काम पाहत आहेत. म्हैसोंड पंचक्रोशी विभागातून त्यांना गावाचे अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी देखील मिळाली. मुंबईमध्ये विविध संघटनांमध्ये आणि मंडळांमध्ये सक्रिय होऊन शिर्के यांनी काम केले. संतोष शिर्के यांना स्वर्गवासी आनंद दिघे साहेब यांच्यासोबत काम करण्याची देखील संधी मिळाली. स्वर्गवासी आनंद दिघे यांच्या प्रेरणेमुळे ठाणे शहरामध्ये शिवसेनेचे काम करण्यामध्ये संतोष शिर्के यांनी झोकून दिले. माजी खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्के काम करीत आहेत.
संतोष शिर्के यांची जनतेच्या हाकेला धावून जाणारा बाळासाहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक अशी ठाणे शहरामध्ये आणि दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये ओळख बनली आहे. अडीच वर्षांपूर्वी शिवसेनेत बंड झाले तेव्हा शिर्के यांनी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ राहून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून यापुढेही जनतेचे प्रामाणिक सेवा आपण करीत राहू असे मत संतोष शिर्के यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केले. संतोष शिर्के यांचे चार जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी लग्न झाले. त्यांच्या पत्नी सौ सुचिता या गृहिणी आहेत. त्यांची मुलगी पूजा ही एम ए झाली असून मुलगा समीर याने मेकॅनिकल इंजिनियरचा कोर्स पूर्ण केला आहे. संतोष शिर्के यांनी शिक्षण पूर्ण झाल्यावरती आधी नोकरी केली, त्यानंतर दोन हजार पाच पासून स्वतःचा व्यवसाय सुरू केला. S S Shirke and company या नावाने त्यांनी व्यवसाय सुरू केला. त्याचबरोबर मॉडर्न कॉर्पोरेशन आणि कॅझन कॅटिंग या कंपनीमध्ये पार्टनर म्हणून ते काम करीत आहेत. साधारणतः कोकण, नागपूर आणि उत्तर प्रदेशमधील या तिन्ही कंपन्यांमध्ये अनेक कामगार काम करीत आहेत. समाजसेवेचे व्रत जोपासणाऱ्या संतोष सहदेव शिर्के यांच्या हातून अशीच समाजसेवा होत राहो यासाठी त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजच्या त्यांच्या एकावन्नाव्या वाढदिवसानिमित्त त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.